हॅलो मित्रांनो, तर आजच्या ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज आहे आपल्या इथं पूजा सत्यनारायणची. तर आता बघूयात, मी चाललोय भाजी कापायला. पुढचा ब्लॉग हा करेल आणि पार्थ इथंच बसलाय, कुठे गेला हा तिथे. तर बघूयात, आता जरा आवाज नाही येते, हे लावले तिथं गाणे वगैरे. इथं बघू शकता दिव्याची मम्मी एकदम फोटोशूट चालू आहे तिचा. आणि इथं दिव्याचे पप्पा आहे, दिव्याच्या बाजू लावून नाही, सॉरी, दिव्याच तोंडात येते नेमकी. तर अशी इथं पब्लिक आहे आणि आतमध्ये भाजी कापते. आता आपल्याला जागा घ्यायची इथं.
चालू केला.
काट
आता काय बाहेर घेऊन जाऊ?
हा बाहेर पण काढ.
काय कर रे? तो तुम्ही ओळखता ह्याला पार्थ, आपला भाऊ. तो आपला संदेशाचा ब्लॉग आहे. हा बोला, व्हिडिओ मध्ये.
तर मित्रांनो, आता आम्ही चाललो टी शर्ट आणायला आणि बघू आता बाईकची गाडी एकदाशी स्टार्ट झाली, आता इतका बंद पडत नसते वापस, फक्त पेट्रोल संपला तरच. पेट्रोल पण आहे. आता बघू, टी शर्ट तर केलं त्यांना फोन ना. काल गेलेलो, काल तर भेटले नाहीत, आज चाललो आहे, आज घेऊनच येऊ मस्तपैकी टी शर्ट. तुम्हाला पण दाखवतो, नाहीतरी दाखवलं नव्हतं टी शर्टचा पण पॅटर्न वगैरे, तर आता दाखवतो डायरेक्ट टी शर्ट घेऊन आल्यावरती. तर मित्रांनो आलो आता आम्ही इथं, आता बघूया टी शर्ट. हां हां, पॅक करून ठेवले. ये देखो अपने टी शर्ट्स.
कुठे गेला दादा?
पहिला एक कार्ड कुठला तरी टी शर्ट.
एक नंबर.
कडक वाटतात ना?
हा, आदर्श मित्र मंडळ एक नंबर. किती नंबर आहे? 24, 34.
34. मस्त वाटतं एकदम.
अनेन फलापकर्षक पंचावृत्युक्त पूजन श्रीमन गणेश देवता प्रियतान मम.
खुश खुश का?
एक का दोन?
खुश.
याला एक, मला एक.
मला पण एक दे.
28 आहे पाहिजे.
38 पाहिजे.
28 कुणाला छापलेला आपण?
माऊ असेल किंवा हा माऊ असेल. माऊची 30 आहे.
मावशी 30 आहे, बरोबर.
<laughs>
हा एकदम बरोबर. ए कुणा
तर मित्रांनो इथं तर आरती चालू आहे, पूजा म्हणजे.
सतांगते नमः, अनिरुद्धाय नमः, सुरानंदाय नमः, गोविंदाय नमः, गोविंदापते नमः, मरीचये नमः, रमणाय नमः, हंसाय नमः, सुपर्णाय नमः, भुजगोत्तमाय नमः, हिरणाभाय नमः, पद्मनाभाय नमः, प्रजापते नमः, अमृतदेवे नमः, सर्वदृशे नमः, सिंहाय नमः, संदात्रे नमः.
आपण जाऊ घरी, घरनं जाऊन येऊ थोड्या टायमानं. आता वाजले 5:30, येऊ 6पर्यंत, 6 6:30पर्यंत येऊ रिटर्न. पूजा चालूच आहे इथं. तर मित्रांनो आता आलोय घरी आपण. आता जरा झोपू, पंखा वगैरे लावून जाऊ डायरेक्ट संध्याकाळी मैदानात कपडे वगैरे घालून. तर मित्रांनो तुम्हाला आता मी गाडीवरती दिसेल, कारण की आम्ही गाडीवरतीच फिरतोय, काही तुमच्या नजरेत चूक झालेली नाही. तर हे बघा, हे फुलं आणायला आलेलो आणि पेढे आणायला. तर आता फुलं तर घेतलेत, पेढे आणायला चाललोय. पण आता आम्ही पेढे वगैरे घेऊ, जाऊ लवकरात लवकर मैदानात, कारण की फुलांची गरज आहे मैदानात, खूप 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 गरज आहे. तर लवकरात लवकर घेऊ आणि लवकरात लवकर निघू. त्यासाठी आपण रायडर माणूस आणलाय, नाहीतर अमोल दादा एकदम धीमा धीमा आहे, म्हणून रायडर दादा शुभम दादाला घेऊन आलोय मी. आणि गाडी पण एकदम खतरनाक माणसाची घेऊन आलोय, ताईची. <laughs> एकदम तुफान चालते, तुफान ती गाडी घेऊन आलोय, कारण की हे पेट्रोल वाचवायची कामं असतात. <laughs> आपल्या गाडीचं पेट्रोल वाचवायचं, ज्या हा ते पण आहे, गाडीत पेट्रोल पण नाही आमच्या, पण दुसरी पण आपल्याकडे गाडीची चावी असते, लगेच भरली तिला जागे.
गाडीत पेट्रोलच नाही आपल्या.
तर आता बघू, आलो इथं वृंदावन मध्ये.
खटक्यावर बोट जागेवर पलटी, खटक्यावर बोट जागेवर पलटी.
हा हा, तर बाहेर आल्यावरती डायरेक्ट काढले आम्ही गाडी, न सांगता कोणाला, कोणाला माहित नाही कुठली गाडी घेऊन गेलोय. तर आता बघू कुठे आलोय आपण. हे हा जोशी स्वीट्स.
घुसव इथं, घुसव घुसव आत. मावा पेढे घेतोय भाई लोक आम्ही इथं. किती होतात बघ, पाव किलो 200 रुपये आहेत आपल्याकडे.
पाव किलो कसा?
तर मित्रांनो आताच आलेलो मी मैदानात आणि इथं <clears throat> मागाशी तुम्हाला सांगायला विसरलो, आपला केतन भाई आलाय, म्हणजे आपला सुपर हिरो बाईकवरचा.
एक. हा भाई,
तर किती जास्त महिन्यानी काय कधी गेलाय लोणावलेला तर आता तो आला इथं खास पूजेसाठी आणि न सांगता आलाय तो आज.
लय लय महिन्याने आलो. सरप्राईज.
बघतो तो डायरेक्ट तिथं सरप्राईज, तिथं बसलेलो कोपऱ्यात लेडीज.
ए इथं होतो, तिथून मला तिथं पाठवलं होता, तिथं मला बोलले लक्ष ठेव.
मग कुठं मी आलो तेव्हा कुठं होतास? त्या कोपऱ्यात होता. आज नाईटला आहेस ना?
आहे ना भाई, बस का नाईटला आहे म्हणल्यावरती चार चार
हा विषय संपला. हा जातो, झोपत नाही इथं हा.
बाईला ते
काय करायचं, माझा भाऊ नाही ना, त्याशिवाय करमत नव्हतं.
तर आता बघू, आता थोड्या टायमाने जेवण वगैरे होईल.
हा का आता बोलाय नको लावू
हाय, मग पुढचा आपण पुढे ब्लॉग शूट करू.
काय रे.
पांडुरंगा हरी पांडुरंगा रखमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जीवलागा जय देव जय देव. आणि कार्तिकी भक्त जन येती ओ साधू जन येती, धन मागे माझे स्वन जे करती, दर्शन हे मात्रे तय होया मुक्ती.
तर मित्रांनो इथं आरती तर झाले आणि जास्त पब्लिक आहे आज, जास्त म्हणजे जास्तच पब्लिक आहे आज, पूजा होती ना म्हणून त्यासाठी.
भूक लागली रे आज.
आणि हे मेन माणूस आज ज्या दिवशी ब्लॉगमध्ये ओळख करून टाकवले तिथपासून आज आले ते.
हा,
नाही तर काय माहित कुठे गायब होते तर.
24 घंटे कामाला येतो.
हा 24 घंटे राहतात पण तिकडेच,
मंथेंड असतो माझा, मंथेंड असतो.
हा,
राहतात पण तिकडेच, असं काय नाही. लायनाचं काय,
असा कधी कर्मचारी बघितला बँकेचा जो 24 घंटे काम करतो?
आता 10 दिवस, आता 10 दिवस इकडे
ए चमेली इकडे
कोणाला गरज असेल तर जास्त पैसे देऊन विकत घेऊन टाका.
असणार, इकडे.
डरेंगे तो कापेगी.
काय तुमचा फिक्स रेट काय?
ए बघ चालला.
रेट नाही आपला,
नाही विकला नाही जात कुणाला.
नाही विकला जात नाही.
तर आता बघूयात आता कधीपर्यंत हे उरकतंय. आणि तिकडे जरा देवांचं पण काम आहे.
अरे पण हे काय एवढंच काय येतं ब्लॉग मध्ये तुझं? केस पण दिसू दे ना.
अरे केस आपली हवा आहेत, केस नको,
हा बस, हा परफेक्ट आहे.
केस नको.
तू अर्धाच घेतो तुला.
तर तिकडं अंगात वगैरे यायचं सीन आहे, तिकडे नाही जाऊ शकत आपण.
ए बाबा, ए नाऱ्या कुठे आहेत? हे बाई झाले खाऊन ना, झालं खाऊन ना, झालं खाऊन ना.
हा आणि ही डिंगी दीदी.
अरे एक
जा रे तू जा.
तर मित्रांनो आताच मस्तपैकी जेवलेलो आणि इथं बाई आपले टी शर्ट वाटतायत दुपारी आपण जे आणले ते. तर आता बघूयात बाकीचे तर इथे जेवतात. आम्ही तिघांनी मस्त जेवून घेतलं आतमध्ये, केतन केतन बाईच्या मित्रांनी मी. आणि हा इथं टी शर्ट वाटतोय, त्यामध्ये पण शॉर्ट झाला आपल्यावरती सगळा, आपण शॉर्ट करून टाकला सगळा का सट्ट्यामध्ये. बघू आता काय.
तर मित्रांनो आता चाललेलो मैदानात आणि आता बघूयात कपडे वगैरे तर चेंज करून आलोय, जॅकेट वगैरे घालून आलोय. तर आता बघू शकता गर्दी किती आहे, पब्लिक कमी आहे, अजून कमी होईल यामध्ये. फक्त ती तिकडची पब्लिक राहील जी कॅरम खेळते ती ती शेवटपर्यंत. हा भाई ये ना इथं बस, बरं इथं बस. केतन भाईचा मित्र बघा एकदम ढूस झाला तिकडं, त्याचा विषय हार्ड आहे. तो मस्त ढूस झालाय. हिला का झोप येत नाही काय समजत नाही मला. हा जा ना गरीब झोप. तर
ते सोड, ऐक.
हा
ते सोड, बंद कर, बंद कर, बंद कर ना.
हा करतो ना. अरे हा ना, तुला काय झालंय, बंद कर बंद कर.
अरे ऐक, तू बोलायचे काहीतरी.
हा बोल. हा तर आता बघू आपण पण किती वाजेपर्यंत जागतोय. किती वाजेपर्यंत जागायचं आज?
आणि
आज फुल नाईट.
7 वाजेपर्यंत. 7 वाजता डायरेक्ट गेला सोडायला जाऊ स्टेशनला. नाही ना आता कुठं,
आता कुठे आहे काय रे? ट्रेन पाहिजे ना तेव्हा.
तर 7:30 7 पर्यंत त्याला सोडायला जाऊ. तर झोपलो तर डायरेक्ट 10 वाजता जाऊ, पण जाऊ. काय बोलतो, 10 वाजता जाशील ना आरामात?
हा, 10ला नाही रे बाबा, 7:30.
मग अरे जा रे बाबा, 9 9:30 वाजता जा, काय नाही होत. तर बघू जेव्हा आपण सोडू तेव्हा आपला ब्लॉग स्टार्टच असेल. बघू किती वाजता सोडतो आपण त्याला. आता त्याला झोप आलेले भयानक, तो तर झोपला, तो काय माहित किती वाजेपर्यंत उठेल. बघू आपण, भेटू वापस एकदा. बाय बाय रे.
अरे घेऊन टाक तूच,
आणि हा आता बघा व्लॉग जस्ट स्टॉप केलेला आणि हा लगेच टी
घे तुला तीच.
टी शर्ट वर घातलंय टी शर्ट तरी झालंय.
शर्ट घालून आला. किती नंबर आहे?
38.
38 तुला होतोय.
मग मला दे ना, तुझं किती आहे? तुझं किती आहे?
तुझं किती आहे?
तुझं किती आहे मग?
40 तो घेऊन जातो.
हा मग ते दे मला.
कडक रे,
आणि नाही तर ते राहू दे इथंच, मी येईन ना परत मग दे तेव्हा.
सेटलमेंट झाली.
मी येलो चार्जर देऊ.
तो पण वापर मरू दे आता काय.
असे पण छान. मित्रांनो आता वाजले 4:30 आणि आता टाइम आहे झोपायचा. तरी पण बघू शकता झोपले नाहीत. त्यांना झोपायचं की नाही काही समजत नाही. अरे तुला पण झोपायत नाहीत, कामं करून आलायस, नाईट मारून आलाय तरी. दिवसाचा दिवसा इथंच असतो पडलेला, रात्रीचा पण इथंच आहे पडलेला.
बाबा गणपती आले, कुठे जाऊ शकत नाही.
तर आता बघू, नाईट तर काय सकाळी 6 वाजेपर्यंत चालू राहील, पण झोपायला पाहिजे आपल्याला.
भाई नाश्ता देणार आहे सकाळी 6 वाजता.
तर आजचा ब्लॉग आपण इथं चेंज करू. गणपती बाप्पा.
मोरया.